इकडे इकडे घे चल.
पॉज कर. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही मोमोचे जरा सॅम्पल बनवून घेतले आहे. हे उकडायला टाकायचे आहे आणि इथं मोमोज तयार. एका साच्यात पंचवीस मोमोज बनतात.
पंचवीस वीस बनतात वीस.
आह, मस्तच.
उद्या क्लासला जायचंय.
वा, भारी झालं.
काय मोमोज आहेत. Only in one twenty rupees.
परत एकदा.
हे आहेत वेगवेगळ्या शेपमधले मोमोज. हा आहे सर्क्युलर मधनं हा मोदकासारखा, हा एक सर्क्युलर, हा पण एक सर्क्युलर. हा सगळ्यात भारी बनला आहे. तुम्ही एक वर्ल्ड बिगेस्ट मोमोज पण तुम्हाला दाखवणार आहे. हा आहे वर्ल्ड बिगेस्ट मोमोज. हा वर्ल्डचा सगळ्यात मोठा मोमो आहे. तुम्ही बघू शकता, साचे एकदम गरम गरम आहेत. गरम गरम साच्यात जर तुम्ही मोमोज टाकले तर चांगले स्टीम होतात. ह्या सगळ्या साच्यांमधनं पंचवीस मोमोज होतात.
वीस रे.
पंचवीस रे, वीस मोमोज होतात.
वीस.
ट्वेंटी फाय
वर्ल्डचा बिगेस्ट मोमोज खाण्यासाठी एक्सायटेड आहे.
आई फोर फाय ट्वेंटी नाही.
फाय येते फाय.
काय फाय आहेत? सातशे ना, मग एका ह्याच्यात चार, मग वीस झाले.
हो. ओके, चलो चलो चलो.
हे बघू शकता मोमोज, मोमोज. मी मेयोनेज घेऊन येतो आई.